पिऊ, चल, तुला पपई काढून देतो.
कुठं चालला कृष्णा? कुठे आहे पपई? कुठे आहे? इथं पिकली केला का? आता कशी काढणार पपई? पपई कशी काढणार?
काढते.
कुठे आहे काटे? काटे कुठे? जा आण जा काटे, जा जा लवकर पटके ना. पिहो पिहू, पपई हे खो खो इथं वर बघ. ऊ ऊ पपई. अयो, कृष्णाने काटे आणले रे. पिवड्या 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 सर. आता कृष्णा कसा पपई पाडतोय बघ. पिवड्या पिवड्या, तिथं थांब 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 थांब, तिथं थांब तिथं. उयू <laughs> पिवड्या, कुठे आहे पपई? पपई कुठे आहे? ती नको पाडू. आहे ती कच्ची आहे, ती कच्ची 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 कच्ची. सोड सोड सोड. बघू बरं पिकली का बघ. आंबा नाही ती. बघ बरं पिकली का आधी बघ, नाही तर कच्ची असायची.
पिकली.
उचल की मग. सर, किती लागल काटे. ए पोरा, काट लागल. सर, ती पपई उचल. पिऊ, पपई घे. पिऊ, पपई घे. पिवड्या किती पपई? ओ इथं पिवड्या पपई हो किती घे. इकडे पपई घे पपई. हो को किती दिसली का? हो को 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 इथं या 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 ये पुढे ये. हो को इथं पपई आहे. कृष्ण, दाखव केला का तिला पपई? ये.
आंबा काढायचा ना.
आंबा नाही. हो.
कोंबडे पण आला.
हो की इथं पपई आहे पिवड्या.
कोंबडे पण आला पप्पा.
हो, इथं पपई आहे.
पप्पा.
ये घे घे की पपई घे. हो.
हो.
वरची गेली की काढले की बाबू, वरची काढले की काढले. हितली घे, हितली घे. घे लवकर, घ्या लवकर, घे घे पपई घ्या. घे लवकर. हो, मुंगळा खायला लागला त्याला, नाही तर एक मुंगा खायला लागला मुंगा. घे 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 लवकर घे. चला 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 चला. हा ए कृष्णा, घे पपई. चल कृष्णा, घे की.
ठीक आहे, तिकडे होतं.
अरे घे ना का, तुला खायची का नाही पपई? वाम्या, घे रे पपई. कसलं पोर गेला काय? बघू बरं पिकली का बघू दे. आ. ओय सुपत. ओयो, पिकली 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 पिकली. चला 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 चला.
कोंबडे, चल आंबा.
पिऊ हो.
कोंबडे, आंबा.
पप्पाय खायचे? चला हे, चल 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 चल. तर चला, आता ही पपई ना कापायची हा. ए, पहिले हिला धुवून घ्या.
धुवून घेतो मी पहिली पपई आणि नंतर हिला कापितो. ओके, धुली स्वच्छ. चलो. काय आळ्या वेळ्या असतात का सर? आळ्या असतात का पपईमध्ये? काय म्हणते, खायला घालू. पिहो जरा बाबू पपई खा. हा. आळे कुठे? ठीक आहे. खा पिवळे पिवळे खा, खा ती खा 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 की बाबू. तर पपईचं आम्ही इकडं चिरफाड केलेली आहे बघा, खाल्ले. आणि आता पिहू शेंगा खाती हा ना बाबू?
टाक, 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 लवकर लवकर.
तर चला आता.
आणि असं रोज जाणार नाही दुसऱ्या यायला, हे दोघी जण गेले तर.